शेतकरी मित्रांनो, तर गावरान कांद्याच्या लागवडीचा सीझन सुरू झालेला आहे. त्यामध्ये काही लोक पेरणी करतात, काही फेक कांदा करतात, सोबतच काही वेळेस लागवड केली जाते. तर सगळ्यात बेस्ट लागवड ठरते, खर्च जास्त होतो पण फायनली उत्पन्न हे आपल्याला जास्तीत जास्त मिळत असतं. त्यासाठी आपण कांद्याच्या रोपाची जे लागवडीपूर्व मशागत असती ती सगळं आणि बियाणं टाकण्यापूर्व मशागत कशी करावी किंवा लागवड कशी करावी किंवा रोपाचं कोणतं वाण निवडावं, त्याच्यासाठी खत व्यवस्थापन काय असावं, पाण्याची कोणत्या पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, तर आणि सोबतच आपण जमीन कशी निवडली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आज डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर जर तुम्हाला रोपवाटिका करायची असेल कांद्याची किंवा कांद्याचं रोप टाकायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर जरूर करा, कारण इतक्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या अशा पद्धतीने सांगितल्या नाहीत जात. तर याच्यामध्ये रोप आपण टाकलेले आहे. तर रोप टाकण्याच्या पद्धती बऱ्याच असतात, तर आपण हाताने फिस करून दिलेलं आहे. आणि सोबतच त्याच्यामध्ये आता ही जमीन कशी, आता सप्टेंबर महिना चालू आहे, आज तारीख आहे 7 सप्टेंबर. आता आपण कांद्याचं रोप काल टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता पाणी देऊन लगेच आजच्या दिवशी वाळलेलं आहे. अशा पद्धतीची जमीन आहे आपली, म्हणजेच थोडक्यात वाळवट जमीन असायला पाहिजे ह्या दिवसात जर रोप टाकायचं असेल, कारण पुढं आता गणपती बसलेले आहेत आजच आणि इथून पुढं पावसाची शक्यता जास्त असते. तर पाऊस काय आपल्या हातात नसतो, त्याच्यामुळं पाऊस कधीही येऊ शकतो किंवा लागून राहू शकतो. त्याच्यामुळं पाण्याचा निचरा होणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपण जास्तीत जास्त वाळवाटीची जमीन असेल त्या जमिनीची निवड करावी आणि वाफे आपले असे जास्त लांब असावे, कारण छोट्या वाफ्यांमधून पाणी काढून द्यायला परत त्रास होतो. त्याच्यामुळं वाफे असतानाच असे लांब असले तर एक साईडवरून आपण फोडून दिलं ती त्या पाण्याचा निचरा होऊन जातो. सोबतच रोप टाकते वेळेस आता अगोदर आपण याच्यामध्ये पपईचं पीक घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण रोटामेटर फिरवून त्याच्यावरती नांगरट करून परत रोटामेटर फिरवून त्याच्यानंतर सारे टाकलेले. त्याच्यामुळं काय झालं आहे, आता वापसा पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं भरपूर वापसा काय नव्हता, त्याच्यामुळं थोड्या खरट्या झाल्या होत्या. या खरट्यांचा असा उपयोग झाला की ज्यावेळेस आपण रोप टाकलं ते रोप त्या सांदीमधून आतमध्ये, म्हणजे बी ज्यावेळेस टाकलं ते बी आतमध्ये गेलं आणि त्याच्यानंतर पाणी हलकं हलकं पाणी दिल्याच्यानंतर ते जागेवरतीच राहिलं, म्हणजे जास्त वाहण्याचं प्रमाण नाही राहत. नाहीतर मग आपलं मऊ जर रान असेल तर त्याच्यावरती आपल्याला परत डोरं फिरवावं लागतं, नाहीतर मग कशाच तरी साह्याने एखाद्या काठीच्या म्हणजे बोराटीच्या वगैरे साह्याने ते आपल्याला हलवावं लागतं आणि माती आड करावं लागतं. तर ही गोष्ट आपल्याला इथं वाचलेली. ज्यावेळेस आपण रोप टाकत असतो त्यावेळेस अगदी कमी प्रमाणात पाणी सोडायचं असतं, म्हणजे हलकं हलकं पाणी सोडायचं असतं. पहिल्या वेळेस एकदम टेक पाणी देऊन आपण ते भिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर पाऊस आला तर ठीक, नाही आला तर नंतर दुसरं पाणी सोडायचं 2-3 दिवसांनी जमीन वाळण्याच्या हिशोबाने. आता तुम्ही बघू शकता आपली जमीन एकाच दिवसामध्ये एवढी वाळते, म्हणजे अशा पद्धतीचं रान आहे की रोज पाऊस लागून राहिला तरी इथलं रोप जाण्याची एक 90% शक्यता ही कमी आहे, कारण जास्त निचरा होतो या जमिनीचा. तर हे रोप आपल्याला 1 ते 1.5 महिन्याने लावण्यासाठी येणार आहे. त्यासाठी आपण खत नियोजन काय केलेलं आहे ते सुद्धा बघणार आहे आपण याच्यामध्ये. शक्य असलं त्याच्यामध्ये शेणखतच वापरावं, कारण गावरान खतामुळं जास्त रोप जाण्याचं प्रमाण नाही राहत. कारण पाऊस लागून राहिला तर ज्यावेळेस आपण रासायनिक खतं वापरतो त्यामध्ये जास्त दिवस पाणी साचून राहिल्यावरती ते नासण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळं शक्यतो रासायनिक खतं हे कमी वापरावी, जर वापरायचे असेल तर अगदी कमी प्रमाणात वापरावीत. रोप टाकते वेळेस रासायनिक खतं 0%च वापरायला पाहिजेत, कारण त्याच्यानंतर आपण खताचा एक डोस देणार आहे याच्यामध्ये. तर सध्या तरी काही त्याला खत टाकलेलं नाही, फक्त सेंद्रिय खतं किंवा आपण शेणखत टाकू शकतो. तर याच्यामध्ये बियाणं कोणतं वापरलं पाहिजेत, तर बियाण्याच्या बऱ्याच व्हरायटी मार्केटमध्ये, सोबतच काही लोक गावरान पण बियाणं वापरतात जे घरगुती तयार केलेलं असतं. त्याच्यामध्ये फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची, बियाणं हे खात्रीशीर असलं पाहिजे, नंतर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम यायला नको. कारण बरेच वेळेस धरवी बियाण्यामध्ये ढेंगळ्याचं प्रमाण जास्त असतं. तसं मग आपण जे मार्केटमधून आणत असतो दुकानामधून पॅकिंगमध्ये, तर त्याच्यामध्ये ढेंगळ्याचं प्रमाण हे कमी राहतं. फक्त उगवण क्षमतेसाठी आपण बीज प्रक्रिया करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला गॅरंटी राहते की आपलं रोप कशाप्रमाणे म्हणजे कसं उगवणार आहे, त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये रोप टाकू शकतो, बी टाकू शकतो. प्लॉटमध्ये टाकलेलं आहे एकरासाठीचं बी, तर आपण एकरासाठी 3 किलोच्या हिशोबाने टाकलेलं आहे, कारण एवढं बियाणं लागत नाही. 2.5 ते 2.5 किलोचं रोप बास होतं, पण पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामध्ये रोप जाण्याची पण शक्यता असते आणि लावल्याच्या नंतरसुद्धा बऱ्याचदा तुटाळी होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं परत आपल्याला रोप टाकायचं यायचं त्याच्यामध्ये 2 महिने जाणार, त्यापेक्षा आपण थोडंसं जास्त शिल्लक टाकायला पाहिजेत. ह्या हिशोबाने आपण 3 किलोचं रोप टाकलेलं आहे. तर मार्केटमध्ये बऱ्याच 2-4 व्हरायटी चांगल्या आहेत. त्याच्यामध्ये पंचगंगा आपण जे टाकलं आहे ते पंचगंगा, पुन्हा फुरसुंगी, डबल पत्तीचा हा कांदा सगळ्यात चांगला चालतो आणि मार्केटलासुद्धा त्याची मागणी चांगली राहते. डबल पत्ती असल्यामुळं त्याची क्वालिटी पण चांगली राहते. सोबतच त्याच्यामध्ये येलोरा पण चांगली जात आहे, गुजरात सीडचे पण चांगले बियाणे आहेत. ह्या पद्धतीचे बियाणे आपण वापरू शकतो.
आता व्हिडिओमध्ये दिसतंय ते 15 गुंठ्याच्या आसपास रान आहे, म्हणजे 15 गुंठ्यापेक्षा थोडंसं जास्त असेल. आता एका साऱ्यामध्ये आपलं 400 ते 425 ग्रॅम बियाणं हे पडलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जर रासायनिक खताचा डोस द्यायचाच असेल तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण दाणेदार खत वापरू शकतो, म्हणजे 10-26-26 असू दे किंवा 24-24-08 या प्रकारची खतं आपण याच्यामध्ये वापरू शकतो. आणि जरी नाही वापरता आली तरी ती नंतर आपण त्याच्यामध्ये रोप उगवल्याच्या नंतर टाकू शकतो. आता आम्ही याच्यामध्ये आत्ता नाही वापरलेलं, आम्ही रोप उगवल्याच्या नंतर टाकणार आहे. त्यासाठी आपण स्पेशली एका व्हिडिओमध्ये दाखवून देऊ आपण खताचं नियोजन कसं करणार आहे ते.
नियोजन करून आपण रोपवाटिका किंवा रोपाचं रान तयार करू शकतो आणि रोप टाकू शकतो, जे महिना दीड महिन्याने आपल्याला लावण्यासाठी तयार होतं. आणि उन्हाळी कांद्याचं हे सगळ्यात सुरुवातीचं सीझन, म्हणजे ह्या दिवसातलं रोप टाकलेलं सगळ्यात सुरुवातीला लागवड येते आणि लवकरात लवकर डिसेंबर महिन्याच्या पहिल्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस आपला कांदा निघत असतो त्यावेळेस जास्तीत जास्त मार्केट हे आपल्याला कांद्याला मिळत असतं दरवर्षीच्या अनुभवानुसार. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपण कांद्याच्या विषयीच्या बऱ्याच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवून अपलोड करणार आहे. आणि याच्या आधीसुद्धा तुम्हाला बऱ्याच मागच्या वर्षीच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे पाठीमागचे व्हिडिओ अवश्य बघा.